नूतन उपसभापती यांची मिरज पंचायत समितीची पहिलीच मासिक सभा म्हणजे तारीख पे तारीख ठरली आहे. मिरज पंचायत समितीच्या मासिक सभेत सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित असतात. सर्व विभागाचे प्रतिनिधी माहिती कामात अहवाल सादर करून सदस्य विविध प्रश्न मांडत असतात. पण विशेष म्हणजे प्रत्येक सभेत तेच तेच सदस्य प्रश्न तळमळीनं भांडून वाद घालून सांगत असतात. पण संबंधित विभागाकडून माहिती घेऊन पुढच्या सभेत माहिती देतो असं उत्तर देऊन पळ काढत असतात. आजच्या सभेत पुन्हा आरोग्य, बांधकाम, बी एस एन एल हे विभाग रडारवर होते. विशेष म्हणजे इतक्या सभा झाल्या पण पहिल्यांदाच बी एस एन एलचे प्रतिनिधी या सभेला उपस्थित होते. सभेपूर्वी जयललिता यांना आदरांजली वाहण्यात आली. या सभेत खंडेराजुरी येथील व नरवाड येथील अंगणवाडी शाळांची मोठी दुरावस्था झाली आहे. अवघ्या आठ वर्षात शाळेचं बांधकाम मोडकळीला आलंय. हे माजी उपसभापती कांबळे व चव्हाण यांनी निदर्शनाला आणून देऊन बांधकाम विभागाच्या कामाच्या पद्धतीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले. यावेळी सभापती प्रवीण एडके व उपसभापती कब्बुरे व बी डी ओ यांनी अनेक विभागांची कानउघडणी केली. पण एकंदरीत अनेक विभागांकडून कामं झाल्याचा अहवाल न सादर होता फक्त तारीख पे तारीखचा खेळ सुरू असल्याचं दिसून आलं.